खूप ताईंचे मला प्रश्न आले कालच्या लाईव्हमुळे. मला खरंच खूप जणांनी मेसेज पाठवले आणि बऱ्याच जणांनी मला खूप वेगळे वेगळे प्रश्न पाठवले. तर त्या हिशोबाने मी सगळ्यांना उत्तर द्यायचा खूप प्रयत्न केला आहे आणि सगळ्यांना उत्तर मी दिलेलं सुद्धा आहे. तर अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच मला सांगू शकता. आणि त्याचबरोबर खूप ताईंनी मला हा एक प्रश्न नक्कीच विचारला होता की ताई, एकवीस दिवसाच्या पारायणाच्या मध्ये जर का पाळी आली, जर का अडचण आली तर काय करायचं, किंवा चार दिवस पाच दिवस जर का आले तर मग परत सुरुवात करायची का, मग परत पहिल्यापासून सुरू करायचं का? तर बघा, जर का तुमची अडचण आली, तुमची पाळी आली तर तुम्हाला परत सुरुवातीपासून करायची गरज नाही. तुम्ही चार दिवस केलं आणि अचानक तुमची अडचण आली तर तुम्हाला पुढचे जे चार दिवस आहे ते सोडून पाचव्या दिवसापासून किंवा सहाव्या दिवसापासून तुम्ही तुमच्या पारायणाला बसू शकता. त्यासाठी तुम्ही आधी केलेले चार दिवस सुद्धा मोजायचे, मग पहिल परत मग पाच सहा सात आठ असं तुम्ही करू शकता. आधी तुमची आत्ता रिसेंट पाळी चालू आहे, तुम्ही म्हणाल की ताई माझ्याकडे मग आत्ताच माझे दोन तीन दिवस यामध्ये चाल चालू आहे, तर मी एका दिवसाला दोन पारायण करू का, म्हणजे एका दिवसाला सकाळी पूर्ण संध्याकाळी पूर्ण असं एका दिवसात दोनदा वाचू का? तर नाही, एका दिवसात दोनदा वाचायचं नाही. का नाही वाचायचं? कारण आपण जेव्हा दुसऱ्यांदा वाचतो तेव्हा दुसऱ्यांदा ते लक्ष घेऊन आपण वाचत नाही. आणि एका दिवसामध्ये दोनदा पारायण करू नये, एकाच वेळेस करावं, कारण त्यालाच तो एक अर्थ असतो. त्यामुळे एका दिवसाला एकदाच वाचायचं आणि आपल्या हातात ते नॅचरल गोष्ट आहे, ती नैसर्गिक गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या हातात जेवढे दिवस आहे तेवढे दिवस मन लावून जर का तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या इच्छा, तुमच्या मनोकामना, तुमच्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. त्यामुळे घाई गडबडीत एका दिवशी दोन करायचं, मग उरलेले दिवस मी डबल डबल करायचं, असं करायचं नाही. साध्या पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने सेवा करायच्या. श्री स्वामी समर्थ.